नमस्कार, मी डॉक्टर महेश निकम, कान नाक घसा तज्ज्ञ, श्रीपाद कान नाक घसा हॉस्पिटल, नाशिक. बऱ्याच लोकांना आपल्या इंडियामध्ये allergy असते, त्याच्याने दररोज सकाळी उठल्या उठल्या शिंका येणं, पाणी गळणं, चुळचुळ होणं, डोळ्यांना चुळचुळ येणं, कानाला खाज येणं, टाळूला खाज येणं, हे सगळे लक्षणं असतात. बऱ्याच लोक असे तुमच्या घरात लहान मुलं करत असतील तर समजायचं याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर allergy जी असते ती बऱ्याच लोकांमध्ये जेनेटिकली येते, म्हणजे आई वडिलांना, आजी आजोबांना कोणाला घरात allergy असेल, दमा असेल तर त्यांना व्हायचे चान्सेस 20% असतात. जर आपण इंडियाचं पॉप्युलेशन पाहिलं तर कमीत कमी 30% जे आहे इंडियाचं पॉप्युलेशन की ज्यांना allergy, अस्थमा किंवा त्वचेच्या खाज येणं वगैरे किंवा त्वचेवर चट्टे उठणं ह्या सगळ्या गोष्टींचं कॉमनली दिसतं. allergy ही बेसिकली दोन गोष्टींपासून असते. थंड हवेत जे आजूबाजूला झाडांचा फुलोरा किंवा आपण त्याला पोलन ग्रेन्स किंवा परागकण म्हणतो त्याची allergy असते. तर म्हणून सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला शिंकांचं, चुळचुळ होणं, पाणी गळण्याचं प्रमाण फार जास्त असतं. म्हणून रात्री झोपताना तुम्ही जर तुमच्या रूमच्या दरवाजा खिडक्या बंद ठेवल्या, बाहेरची थंड हवा आत नाही येऊ दिली तर तुम्हाला होणारा त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होऊन जातो. दुसरी गोष्ट जी असते ती allergy, ती धुळीची allergy असते. त्याच्यामुळे तुम्ही धुळीचं काही काम करणार तर नाक झाकलेलं पाहिजे. तुमच्या रूममध्ये धूळ बसेल असं काही ठेवायचं नाही. तुमच्या रूमचं उशीचं कव्हर, चादर, बेडशीट 4-5 दिवसातनं गरम पाण्यातून धुत जा आणि तुमच्या रूममध्ये ब्लँकेट येणार नाही याची काळजी घ्या, कारण ब्लँकेटमध्ये बरीच धूळ जमा असते. त्याच्यामुळे आपण जसं ब्लँकेट ओढतो तसं आपल्याला सर्दी शिंकांचं प्रमाण चालू होऊन जातं. किंवा रात्री कधीही आपल्याला जाग आली किंवा पहाटे पहाटे आपण जसं उठतो तसं आपल्याला शिंका चालू होऊन जातं, पाणी चालू होऊन जातं, चुळचुळ चालू होऊन जातं. आणि बरेच पेशंट हे दुर्लक्ष करतात, म्हणतात की आज एक गोळी घ्या, मेडिकलवरनं काउंटरवर जाता, एक गोळी घेता, 2 दिवस त्यांना बरं वाटतं, पुन्हा तिसऱ्या दिवशी जैसं की तसं, आणि हळूहळू हे आजार सिम्पटम्स वाढायला लागतात. पण तुम्ही जर इनिशियल याच्यातच याची ट्रीटमेंट केली, सुरुवातीलाच ट्रीटमेंट केली तर याचा होणारा त्रास हा फार कमी असतो. म्हणून योग्य वेळेस ट्रीटमेंट होणं आणि त्याचा प्रॉपर इलाज केला तर allergy ही आयुष्यभर लागत नाही. त्याच्यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही थंड हवेपासून दूर राहा, धुळीपासून दूर राहा. तिसरी गोष्ट असते धूळ. स्वयंपाक करणार, फोडणी देणार, नाक झाकत जा, घरात अगरबत्ती धूप लावत नका जाऊ, सेंडिओ वापरत नका जाऊ. ज्यांना allergy असेल फिमेलमध्ये थंड पाण्यात न राहता जे काही तुम्ही धुणी भांडी करता ते दुपारी करा, सकाळी सकाळी थंड पाण्यात राहू नका. नंतर पावसाळा चालू झाला की पायात चप्पल सॉक्स वापरण्याची सवय करा. शक्यतो ज्यांना allergy ची सर्दी असते त्या लोकांनी थंड आंबट खाणं अवॉइड करायचं.
फर्मेंटेड प्रोडक्ट्स खाणं अवॉइड करायचं, कारण त्याच्याने पण ॲलर्जीचं प्रमाण वाढत असतं. लोणचं म्हणा, दही म्हणा, आंबट दही म्हणा, या सगळ्या गोष्टी तुम्ही अवॉइड करा. आंबट फळं खाऊ नका, त्याच्याने तुमचा ॲलर्जीचं प्रमाण वाढत असतं, शिंकांचं प्रमाण वाढत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जपल्या पाहिजे आणि हे घरात लागू करणं गरजेचं असतं, कारण की तुम्हाला जसं सर्दी शिंका आहे वरून खाली आलेलं असतं, तसंच तुम्हाला सर्दी शिंका आहे तर तुमच्या मुलांना सर्दी शिंका व्हायचे चान्सेस जास्त असतात. 20% जेनेटिकली इनहेरिटन्स असतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमची नाही तर तुमच्या मुलांची बी काळजी घेता. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, थंड हवा म्हणा, धूळ म्हणा, धूर म्हणा, थंड आंबट खाणं म्हणा, या गोष्टी तुम्ही allergy असेल तर टाळलंच पाहिजे, जेणेकरून तुम्हाला मेडिसिनची जी मात्रा आहे ती फार कमी लागते किंवा तुमचं क्वालिटी ऑफ लाईफ हॅम्पर नाही होत, तुमचं कामाचं जे इफिशियन्सी ती वाढायला लागते. म्हणून तुम्ही या ज्या गोष्टी ॲलर्जीमध्ये अवॉइडन्स ही सगळ्यात प्रायमरी गोष्ट आहे आणि ट्रीटमेंट करून घेणं पण तेवढंच गरजेचं असतं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला allergy असेल, त्याचा तुम्ही इलाज करताय पण रिझल्ट मिळत नाही, तर मग तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्ही allergy टेस्टिंग करून घ्यायची की ज्याच्यात तुम्हाला आयडिया येऊन जाते की आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची allergy आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही त्या गोष्टीपासून दूर राहू शकता. आणि त्याला एक ट्रीटमेंट आहे इम्युनोथेरपी म्हणून, रामबाण उपाय आपण ज्याला म्हणतो ॲलर्जीचा, की ज्याच्यात आपण ज्या गोष्टींची allergy आहे ते आपण औषधं तयार करून देतो आणि ते जिभेखाली ठेवून त्या औषधाचा आपण यूज करतो, जेणेकरून तुमची जी ॲलर्जीची सर्दी ती कायमची नाहीशी होते. तो जो इम्युनोथेरपीचा कोर्स असतो तो 3 ते 5 वर्षाचा असतो. तुमच्या एरियामध्ये जे पण डॉक्टर आहे की जे ॲलर्जीचं ट्रीटमेंट करतात, ॲलर्जीमध्ये स्पेशालिस्ट आहेत, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही allergy टेस्टिंग आणि इम्युनोथेरपी स्टार्ट करू शकता. इम्युनोथेरपीचा काही साईड इफेक्ट नाही, कारण की ज्या गोष्टींची allergy तेच आपण जिभेखाली देतो आणि जेणेकरून तुमची ती allergy नाहीशी होत. allergy ज्या लोकांना allergy असते त्या लोकांनी जर जलनेती हा प्रकार चालू केला तर बऱ्याचशा लोकांची allergy नाहीशी होऊन जाते. म्हणून ज्यांना जमत असेल त्या जलनेती युट्यूबवर व्हिडिओ बघून चालू करू शकता, किंवा तुमचे जे डॉक्टर असतील कान घशाचे म्हणा, आयुर्वेदाचार्य म्हणा, यांच्याकडे जाऊन जलनेती कसं करतात ते शिकून घ्या आणि ते सवय करा की तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी ऑफिस कामावरनं आल्यानंतर सगळ्यात पहिले काम जे करायचं जसं आपण हातपाय तोंड धुतो तसं जलनेती करा. त्याच्याने तुम्हाला मेडिसिनची गरज पडणार नाही आणि तुमची सर्दी पण नाही होईल. म्हणून ॲलर्जीमध्ये जलनेतीचा फार मोठा रोल आहे, ते देखील तुम्ही चालू केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.